जो जो करील तयाचे, अशा रीतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि ज्या भूमीमध्ये शिवरायांनी सर्व धर्म समभावाची मुहूर्तमेढ रोवली आणि ज्या भूमीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाला आणि ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं स्वप्न ज्या मातीमध्ये पाहिलं, अशा पवित्र असलेल्या भोरच्या ऐतिहासिक खेडेबारा मावळच्या मातीमध्ये नसरापूर या ठिकाणी सिद्धिविनायक हॉस्पिटल, सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज पत्रकार दिन आणि त्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं सामाजिक उपक्रम आणि गेली अनेक वर्ष पत्रकार क्षेत्रामध्ये कलमवीरांचा सन्मान आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी होतोय. आणि अशा आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या नसरापूर गावच्या विद्यमान सरपंच, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय उषाताई विक्रम कदम, तसेच या नसरापूर गावचे उपसरपंच आदरणीय सुधीरजी वाल्हेकर, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचं राज्याचं प्रतिनिधित्व करणारे आदरणीय श्यामसुंदर जायगुडे, आपल्या शिवगंगा खोऱ्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, राजगड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शिवनाना कोंडे आणि उपस्थित सर्व भोर तालुक्यातील सन्माननीय सर्व पत्रकार बांधव आणि या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर राजेंद्र डिंबळे आणि डॉक्टर सविताताई डिंबळे आणि उपस्थित सर्व माझ्या पत्रकार बांधवांचं प्रथमतः पत्रकार दिनाच्या निमित्तानं सिद्धिविनायक प्रतिष्ठान हॉस्पिटल यांच्या वतीनं प्रथमतः टाळ्या वाजून सर्वांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. असं म्हटलं जातं ना, खिचो कमान को ना तलवार निकालो, जो तोप मुकब्बिल हो तो अखबार निकालो, ही भावना आणि समाजसेवेचं व्रत गेली अनेक वर्ष आपण ज्यांच्या विचारांच्या, ज्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून पुढे घेऊन जातोय, ते पत्रकार क्षेत्रातले असणारी आपल्या सर्वांची आराध्य देवता म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होतोय. त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये नसरापूर या ठिकाणी सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व उपस्थित पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं प्रथमतः या ठिकाणी पूजन केलं जात आहे. मी उपस्थित असलेले मान्यवर आदरणीय या गावच्या विद्यमान सरपंच, प्रथम नागरिक आदरणीय कदमताईंना विनंती करतो, आदरणीय वाल्हेकरजी आपल्याला विनंती, तसेच आदरणीय नानांना विनंती, या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक डॉक्टर राजेंद्र डिंबळे, सन्माननीय सविताताई डिंबळे आणि आदरणीय जायगुडे साहेब आणि सर्व भोर तालुक्यातील सर्व माझे सन्माननीय मार्गदर्शक पत्रकार, त्याचबरोबर ओंकारेश्वर पुरुष स्वयंसहायता बचत गटाचे विजू काका, या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या पत्रकार दिनाच्या एका सामाजिक कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी केला जातोय. मी मान्यवरांना विनंती करतो, या ठिकाणी आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या गावच्या सरपंच आदरणीय उषाताई कदम यांच्या शुभहस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण या ठिकाणी केला जातोय. यस्य मानस्य उन्नत तस्य भाग्य समुन्नत असं म्हटलं जातं. म्हणून मनुष्याचे आचार विचार उन्नत असावे लागतात, त्यासाठी त्याचं कार्य देखील आभाळा एवढ्या उंचीचं असावं लागतं. म्हणून कधी कुणापुढे झुकू नये मान, सत्याची कायम ठेवावी आपल्या मनामध्ये जाण, हीच भावना ज्यांनी पत्रकार क्षेत्राच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक काम करून राष्ट्रीय स्तरावरती आपल्या व्यक्तिमत्वाचा परिचय ज्यांनी करून दिला ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभर पत्रकार दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. आणि अशाच पद्धतीनं सिद्धिविनायक प्रतिष्ठान, सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या वतीनं देखील या ठिकाणी हा दिन साजरा केला जातोय. आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी डिंबळे सरांना विनंती, तसेच आदरणीय नानांना विनंती, आदरणीय जायगुडे साहेब आपल्याला देखील या ठिकाणी मी विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी पुढे यायचे. सर्व माझे भोर तालुक्यातील सन्माननीय पत्रकार, त्यामध्ये आमचे आदरणीय वैभवजी भुतकर साहेब, आदरणीय वैभवदादांना विनंती आहे, माणिकराव आपल्याला विनंती, आदरणीय किरणजी बदे साहेब, विशाल दादा आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण पुढे यायचे. आदरणीय विजू काका आपल्याला देखील विनंती आहे, कृपया आपण देखील या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. वक्तृत्वाची मुलूक मैदानी तोप म्हणून पत्रकार क्षेत्राची खऱ्या अर्थानं पायाभरणी ज्यांनी केलं ते राज्याचं नेतृत्व अर्थात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधत आपल्या भोर तालुक्यात नसरापूर या ठिकाणी गेली अनेक वर्ष डॉक्टर राजेंद्र डिंबळे साहेब पत्रकार दिन आपल्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून एक विचारांचा वारसा खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात आहेत. एक निश्चितपणानं आदरणीय डिंबळे सरांना देखील मी या निमित्तानं सांगेल की निश्चितपणानं तुमच्या कार्याचा आम्हा सर्व पत्रकारांना निश्चितपणानं भोर तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि दैनिक पुढारीचे नसरापूरचे पत्रकार आमचे सहकारी आदरणीय माणिकराजे पवार हे देखील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं एक सिद्धिविनायक प्रतिष्ठाननं आमंत्रित केलेला आणि नियोजित केलेला आजचा हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम आणि त्या प्रसंगी आपण या ठिकाणी पाहतोय आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन, त्यांच्या विचारांचं पूजन आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाला नमन आणि पुनश्च एकदा पत्रकार दिनाच्या निमित्तानं त्यांच्या कार्याला आणि स्मृतीला विनम्र अभिवादन या ठिकाणी करत आहे. तसेच आजचा संपन्न होत असलेला पत्रकार दिन आदरणीय नानांना देखील मी या ठिकाणी सांगेल की गेली अनेक वर्ष कोणताही स्वार्थपणा न ठेवता निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेनं आपले पत्रकार, खरं तर पत्रकारांना मान मिळतं परंतु धन मिळत नाही, परंतु ते सन्मानानं समाजाचं काम अहोरात्र करत असतात आणि त्या पत्रकारांच्या कामाचं नेहमीच कौतुक आणि त्यांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप बदे साहेब जर कोणी दिली असेल तर ते आमचे डॉक्टर राजेंद्र डिंबळे आहेत. निश्चितपणानं त्यांच्या कामाचं आणि त्यांच्या सामाजिक उपक्रमाचं माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना निश्चितपणानं अभिमान वाटतो आणि आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत आपल्या नसरापूरच्या प्रथम नागरिक विद्यमान सरपंच सौभाग्यवती उषाताई विक्रम कदम.
सर्व पत्रकार बंधूंना नसरापूर ग्रामपंचायततर्फे हार्दिक शुभेच्छा देते आणि एक कलम काय करू शकतो, सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचं व जागृतीचं काम करतो हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं सर्व प- पत्रकार बंधूंना सा- म्हणजे एकदम समाजाला जागृतीचं काम करत आहे, त्यामुळे सर्वांना धन्यवाद.
कदमताईंनी आणि यानंतर सर्व पत्रकारांना शुभेच्छा देत आहेत या भागाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवनाना कोंडे.
अ, काही कल्पना नसताना या कार्यक्रमाला येण्याचा योग आला. खरं पाहिलं तर अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे. सर्वसामान्य माणसाच्या शेवटचा आवाज उठवण्याचं काम या पत्रकारितेतून होत असतं. आज या विभागामध्ये किती वर्षापासून करता? नेहमीप्रमाणे चोवीस वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम पार पाडत असताना या ठिकाणी डॉक्टर डिंबळे सर, त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडतात.
चोवीस वर्ष.
आणि खऱ्या अर्थाने या नसरापूर विभागामध्ये, या पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी काम करणारे पत्रकार हे पवार सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय जागरूकपणे या विभागाचे, या भागाचे सर्वसामान्याचे प्रश्न खरं पाहिलं तर विनामोबदला असं सांगितलं ना, किंवा कुठलीही अपेक्षा न धरता जे पत्रकारितेचे जे उद्दिष्ट आहे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे बदे असतील, भुतकर असतील, पवार सर असतील, वैभव शेठ असतील, निनादवाले असतील, ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात.
नंतर
अशा या दिवशी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं. मी तुमच्या या कार्यक्रमाला आणि पत्रकार दिनाला हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
कार्यबंधनाचे आणि कार्य भावबंधन पत्रकाराचे असं मनोदय व्यक्त करणारे आपले ज्येष्ठ नेते आदरणीय नाना. त्यानंतर आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं गेली अनेक वर्ष दैनिक सकाळच्या माध्यमातून, एक लेखनाच्या माध्यमातून आपल्या विचारांचा, वाणीचा आणि सामाजिक जागृतीचं भान ज्यांनी जपण्याचं काम केलंय ते दैनिक सकाळचा नसरापूरचा नाही तर भोर तालुक्याचा बुलंद आवाज असलेले आमचे भोर तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय किरणजी बधे साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो, या प्रसंगी आपले विचार व्यक्त करा.
आज सहा जानेवारी आपला पत्रकार दिन. आ- आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर अ, यांनी दर्पण मे- त्यांचं जे नियतकालिक आहे ते आज सहा जानेवारी रोजी अ, प्रसिद्ध केलं. तेव्हापासून महाराष्ट्र शासन आणि अ, सर्व अ, पत्रकार संघांच्या वतीने सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. भोर तालुका पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी सहा जानेवारी हा पत्रकार दिन अतिशय वेगवेगळ्या प्रकारे अ, विविध सा- समाजातील अ, विविध अ, भागामध्ये सामाजिक काम करणारे तसेच अ, नामांकित अशा अ, निस्पृह अधिकाऱ्यांचा सत्कार करून क्या- कार्यक्रम केला जातो. तो काही अ, थोड्या दिवसात तो कार्यक्रम होणारच आहे. आज सहा जानेवारी निमित्त अ, सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनचे डॉक्टर राजेंद्र डिंबळे यांच्या वतीने दरवर्षीच आपल्या इथं नसरापूरला कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. प्रतिमेचं पूजन आणि रुग्णांना फळवाटप अ, केलं जातं आणि स- पत्रकार दिनाचा कार्यक्रम साजरा केला जातो. पत्रकार संघाच्या वतीने बोलताना मला खूप आनंद होतो की पत्रकार म्हणून काम करताना समाजामध्ये ज्या उणिवा किंवा ज्या चांगल्या घटना आहेत त्या मांडताना समाजामधून जे सहकार्य मिळतं किंवा समाजामधून जे प्रोत्साहन मिळतं ते फारच चांगलं असतं. काही ठिकाणी अपवादात्मक प्रसंगी प्रसंगी काही अ, दोष येतात, पण तरी सुद्धा समाजाच्या हितासाठी पत्रकार काम करत असतात ही भावना मात्र प्रत्येकाच्या मनात असते आणि त्या दृष्टिकोनातून सगळं काम होत असतात. आज अ, जे ह्या कार्यक्रमाचं आयोजन होतंय ते असं पत्रकारांबद्दल असलेल्या सहानुभूती किंवा प्रात पत्रकारांबद्दल असलेल्या आदरातूनच ह्या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर साहेब असतील किंवा आज नानांनी व- व विचार केलेले व- व्यक्त केलेले विचार असो, हे पत्रकारांच्या बद्दल असलेले अ, आदरच आहे. मी सर्वांचे आभार मानतो. पत्रकार संघाच्या वतीने मी सर्वांना, डॉक्टरांच्या परत एकदा आभार मानतो की त्यांनी या पत्रकार संघाच्या कार्यक्रमा अ, पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, सर्व पत्रकारांना इथं बो- बोलवलं, त्यांना सन्मानित केलं. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि माझं मनोगत थांबतो. धन्यवाद.
सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं, सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या मान्यवरांचा छोटासा सन्मान या ठिकाणी होतोय. या आजच्या बहुमूल्य असणाऱ्या आणि तितक्याच योगदान देणाऱ्या आजच्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आदरणीय नसरापूर गावच्या आदर्श सरपंच सौभाग्यवती उषाताई विक्रम कदम यांचा सन्मान या ठिकाणी डॉक्टर सविताताई राजेंद्र डिंबळे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नसरापूरचे उपसरपंच आमचे आदरणीय सुधीरजी वाल्हेकर यांचा देखील सन्मान सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं, सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर सविता राजेंद्र डिंबळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या भागाचे आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य आणि या भागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवनाना कोंडे यांचा देखील सिद्धिविनायक प्रतिष्ठान, सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं नानांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तसेच या कार्यक्रमासाठी ओंकारेश्वर पुरुष स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून केवळ महिलांचं नाही तर पुरुषांचं सबलीकरण करणारा पहिला बचत गटाचा अध्यक्ष म्हणजे आमचे विजू काकांचा सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपन्न होतोय. गेली अनेक वर्ष शेतकरी हा माझा प्राण आहे, शेतकरी हा माझा विचार आहे, ज्यांनी कामाच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला दिशा आणि विचार दिले ते आमचे आदरणीय श्यामसुंदर जायगुडे यांचा देखील पत्रकार दिनाच्या निमित्तानं मान्यवर म्हणून त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय. <clears throat> तसेच ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा या उक्तीनं पत्रकार बांधवांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यांश म्हणून पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी होतोय. प्रथमतः आदरणीय डिंबळे दाम्पत्य या ठिकाणी पत्रकार मान्यवरांचा सन्मान करतील. प्रथमतः भोर तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, दैनिक सकाळचे पत्रकार आदरणीय किरणजी बदे साहेब यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदर्श पत्रकार, आदर्श विचार कार्य कर्तृत्वाचा सन्मान सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं सन्माननीय आदरणीय डिंबळे दाम्पत्यांच्या शुभ हस्ते श्रीफळ आणि गुलाब पुष्प आणि लेखणी देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. त्याचबरोबर भोर तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि दैनिक लोकमतचे पत्रकार आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय वैभवजी भुतकर साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. भुतकर साहेबांना विनंती, कृपया आपण पुढे यायचंय. सिद्धिविनायक प्रतिष्ठानने आयोजित केलेला पत्रकारांच्या बद्दलचा आत्मीयता, पत्रकार पत्रकारांच्या बद्दलचा हा प्रेमभाव निश्चितपणानं अत्यंत सुयोग्य आहे. अशा पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान होतोय. दैनिक पुढारीचे पत्रकार आमचे आदरणीय वैभवदादा धाडवे पाटील यांचा देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान होतोय. एक निर्भीड आणि लेखणीच्या माध्यमातून समाजाचा प्रश्न आणि समाजाचा आवाज होणारे हे पत्रकार, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले दैनिक पुढारीचे पत्रकार आमचे सहकारी आदरणीय माणिकराजे पवार आपला देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं श्रीफळ, गुलाबपुष्प आणि लेखणी देऊन हा सन्मान माणिकराजे पवार यांचा या ठिकाणी संपन्न होतोय. तसेच आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले निनाद महाराष्ट्र न्यूजचे संपादक आमचे दीपकराव महांगरे यांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सन्मान सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं, सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले पत्रकार राजगडचे राजगड न्यूजचे पत्रकार आमचे विशाल भाऊ शिंदे आपला देखील या कार्यक्रमाच्या प्रसंगी सन्मान होतोय. विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आणि पत्रकार क्षेत्राच्या माध्यमातून एक समाजाचं मन ओळखणारे हे पत्रकार एक त्यांच्याबद्दलची आस्था, त्यांच्याबद्दलचं प्रेम या ठिकाणी जोपासण्याचं काम सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार आमचे आदरणीय तुषारदादा सनस यांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सन्मान होतोय. एक पत्रकार आणि पत्रकारांच्या बद्दलचं असणारं कार्य निश्चितपणानं समाजामध्ये त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा या सन्मानाच्या माध्यमातून उमटताना दिसत आहे. त्याचबरोबर आमचे सन्माननीय राजेंद्र वाघमारे याही पत्रकार मान्यवरांचा सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर राजेंद्र डिंबळे आणि सन्माननीय सविताताई राजेंद्र डिंबळे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ, गुलाबपुष्प आणि लेखणी भेट देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय.
या ठिकाणी निवेदक विठ्ठलराव पवार यांचा सत्कार या ठिकाणी डॉक्टर डिंबळे यांच्या हस्ते होतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
औपचारिकरित्या या कार्यक्रमाची सांगता अर्थात आभार प्रदर्शनाने या ठिकाणी सांगता होते. संपले जरी शब्द माझे तरी संपला नाही कार्यक्रम. खऱ्या अर्थानं पत्रकारांचा सन्मान हेच कर्तव्य ही भावना समजून सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशननं आयोजित केलेला आजचा पत्रकारांचा सन्मान पत्रकार दिन, त्याबद्दल सर्व उपस्थित पत्रकार, उपस्थित सन्माननीय मान्यवर या सर्वांचं सिद्धिविनायक मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करून.
काय झालं?
शुगर.
मला माहितीच नाही एवढं घर शेजारी आहेत आम्ही.
शिफ्टिंग करून मग ते
सोयाबीनचं काढ लागलं ते.
पैसे.
किती झालं?
महिना झाले की.
करंजोळीला.
तरी मला दिसना तुम्ही, म्हणलं कुठं
वाघमारे कुठे गेले? या ना.
इकडे एक पुढे.
इकडे.
चला चला चला. द्या. विशाल द्या.
नाही नाही वाघमारे द्या तुम्ही.
नाही, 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 द्या की.
अहो, द्या वाघमारे.
द्या, द्या. हा, घ्या तुमच्या हाताने.
तुमच्या हातात घ्या आजची.
दिलेत मी.
इकडे इकडे.
येस, एक लाख तीन हजार.